नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अपडेट संपूर्ण जाणून घेण्याच्या आधी लाडक्या बहिणी जर आपल्या Creative Marathi या लाडक्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे, कारण आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या शैक्षणिक योजना, लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर शेतकरी योजना या संपूर्ण अपडेट एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. तर नक्कीच लाडक्या Creative Marathi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील ते देखील कॉमेंटमध्ये विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास सज्ज आहोत. तर चला, बस झाली आपला आजचा ही जी केवळ महत्त्वाची माहिती असते सांगण्यासाठी. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात, कोणताही वेळ वाया न घालवता आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर पहा, काही महिलांना तीन हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत त्या महिलांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता. कोणला? ज्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी पूर्ण केलेलं आहे आणि त्यांना हे पैसे तीन हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. परंतु तुम्ही जर अजून के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. के वाय सी महत्त्वाचे आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहण्यासाठी आता के वाय सी महत्त्वपूर्ण केलेलं आहे, अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. के वाय सीची अंतिम जर तारीख पाहायला गेली तर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही अंतिम तारीख आहे के वाय सीची. त्यामुळे लवकरात लवकर के वाय सी करून घ्या, अन्यथा तुम्ही योजनेसाठी अपात्र ठरू शकता. तर चला आपण या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट पाहत आहोत. तुम्ही के वाय सी केले असेल असे मी गृहीत धरतो आणि ही महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतो. काही महिलांना तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता. यावेळेस काही लाभार्थी महिलांना तीन हजार रुपये एकाच वेळी मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे सतरावा हप्ता असेल, अठरावा हप्ता असेल, हे एकत्रित स्वरूपात जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. ज्या महिलांची सर्व माहिती योग्य आहे त्यांनी के वाय सी देखील केलेले आहे आणि त्याचबरोबर त्यांचे जे काही डॉक्युमेंट असतील, कागदपत्र असतील ती पडताळणी देखील यशस्वीरित्या झालेली आहे. अशा महिलांना आता त्यांची ज्यांची मागील हप्ता प्रलंबित होता म्हणजे अडकला होता तो आला नव्हता, त्याचबरोबर अशा महिलांच्या खात्यात आता दोन महिन्यांची रक्कम एकत्र जमा होऊ शकते. म्हणजेच तुम्हाला आनंदाची अपडेट जर सांगायची झाली तर तुम्हाला एकत्रित तीन हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. एकत्रित मी तुम्हाला एकत्रित सांगत आहे, एकत्रित मिळण्याची दाट शक्यता आहे तीन हजार रुपये. खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. अशा महिलांच्या खात्यात दोन महिन्यांची रक्कम एकत्र जमा होऊ शकते आणि यामुळे लाडक्या बहिणी घर खर्च व इतर आवश्यक बाबींसाठी त्यांना मोठा आर्थिक दिलासा देखील भेटणार आहे. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कॉमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर प्रश्न असतील ते देखील विचारा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे.